तुम्ही राजम्याची भाजी खूप खाल्ली असणार, पण अशा प्रकारे करून बघा, खूप छान लागते. आणि ही ओल्या राजम्याची भाजी आहे. तर माझी ही रेसिपी पूर्ण बघा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता या ओल्या राजम्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात कच्चाच मसाला वाटून घेणार आहे. मी इथे 5 कांदे घेतलेत, छोटे कांदे आहेत, कापून घेतलेत आणि 2 चम्मच धने, अर्धा चम्मच जिरे, थोडासा लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. आणि या राजम्याच्या शेंगा होत्या, त्याला मी शेंगाला सोलून हा राजमा काढून घेतलेला आहे. या ओल्या राजम्याची भाजी खूप छान लागते, सुक्या राजम्याची पण छान लागते, पण ओल्या राजम्याची भाजी अजून छान लागते. आता इथे मी ही भाजी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे. याला पहिले वाफवून वगैरे काहीच घ्यायचं नाही आहे, मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलं आहे आणि कुकरमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मी एक तेजपत्ता, तेजपत्त्याचं पान, 3-4 काळी मिरी, एक लवंग आणि थोडीशी दालचीन टाकून घेतली आणि हा वाटून घेतलेला मसाला टाकून घेतला. तर आता हा मसाला ना छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे याला छान तरी येईल. बघू शकता किती छान परतत आहे. आता इथे मी अर्धा चम्मच हळद टाकली आहे, 1 चम्मच मसाला टाकला आहे. आता घरातले तुम्ही बेसिक मसाले टाकू शकता इथे आणि तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाले टाकू शकताय. मी इथे 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच मिक्स मसाला, अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेतले. आता हे सर्व मसाले छान तेलात परतून घ्यायचे. आता राजम्याला वाफवून घेऊन पण राजम्याची भाजी होते, पण मी डायरेक्ट कुकरमध्येच बनवत आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी याच्यात टाकून घेतलं. आता हा मसाला छान थोडासा शिजू द्यायचा आहे. बघू शकताय 3-4 मिनिटातच हा मसाला छान शिजून रेडी झालेला आहे आणि याला छान अशी तरीही सुटलेली आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही राजम्याची भाजी बनवायची आणि भाजी खूप छान होते, टेस्टी पण होते आणि दिसायलाही हॉटेल रेस्टॉरंट सारखी लागते, दिसते आणि चवीलाही तशीच लागते. आता इथे मी हा राजमा घेतला आहे, म्हणजे मी मार्केटमधून राजम्याच्या शेंगा आणल्या होत्या, त्या सोलून घेतल्या आहेत आणि हे दाणे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे राजम्याचे दाणे या कुकरमध्ये टाकून मिक्स करून तुम्हाला किती पातळ पाहिजे ना त्यानुसार तुम्ही पाणी टाका.
आता याला शिजायला पण पाणी लागणार आहे, कारण या आपण डायरेक्टच शिजवत आहोत ना, म्हणून आता मी ते 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही पाणीचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. तर पाणी टाकल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं आणि कुकरचं ढाकण लावून 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता तुमच्या कुकरला किती शिट्ट्या काढायच्या आहेत त्यानुसार तुम्ही शिट्ट्या काढू शकता, किती शिट्ट्या शिजू शकतोय राजमा त्यानुसार. पण हा ओला राजमा असल्यामुळे जास्त वेळ नाही लागत याला शिजायला. तर या कुकरमध्ये मी याला 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर 5 शिट्ट्यानंतर कुकर थोडं थंड झाल्यानंतर याचं ढाकण काढायचं आहे. बघू शकता किती छान राजमा दिसत आहे, दिसतोय ना हॉटेल रेस्टॉरंट सारखाच, आणि चवीलाही तेवढा छान लागतो हा. अशा प्रकारे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता याच्यात थोडीशी टाकायची कोथिंबीर वरतून. आता मी 2 ग्लास पाणी टाकलं होतं, त्या 2 ग्लास पाण्यामध्ये एवढं घट्टसर भाजी झालेली आहे ही. तर तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाकू शकता. आता इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हा राजमा तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, पण भातासोबत जास्त छान लागतो. बघू शकता किती सोपी रेसिपी आहे, डायरेक्ट कुकरमध्येच आहे, पहिले वाफून घ्यायचं टेन्शन नाही आहे, डायरेक्ट कुकरमध्येच करून घ्यायची आहे. तर आणि तुम्ही अशा प्रकारे जर राजम्याची भाजी बनवली ना तर घरातील सर्व बोटे चाटून पुसून खातील आणि मागून मागून खातील. तर अशा प्रकारे रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तर माझी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.